दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पेण तालुक्यातील तीर्थक्षेत्र समजल्या जाणाऱ्या दादर गावची यात्रा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली आहे. दादरगावचा धनी श्री कालभैरव व आई गावदेवी मातेच्या दर्शनासाठी भाविकांनी एकच गर्दी केली. गावामध्ये अनेक मंदिरं असल्याने भाविकांनी प्रत्येक मंदिरात जाऊन देवी देवतांचं आणि कुलदेवतांचं दर्शन घेतलंय. तर दुपारी श्री कालभैरवाचा लेपा काढण्यात आला होता. यावेळेस भाजपचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी श्री काळभैरव आणि आई गावदेवीचं दर्शन घेऊन भाविकांच्या सोबत लेपामध्ये ते सामील झाले. स्वतः डोक्यावरती त्यांनी लेपा घेतला होता. या लेपामध्ये तरुणांसह महिला वर्ग आणि ज्येष्ठ मंडळी यांनी नाचत मनमुराद आनंद घेतलाय. दादर गावची यात्रा एकूण 3 दिवस भरत असल्याने पहिल्या दिवशी श्री कालभैरवाचा लेपा काढण्यात येतो, तर दुसऱ्या दिवशी आई गावदेवीच्या मातेची पालखी आणि तिसऱ्या दिवशी यात्रेची सांगता होत असते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.